चांदूर रेल्वे शहरातील संताबाई यादव मंगल कार्यालयात संत गजानन माऊली परिवार व शिट्टू सूर्यवंशी मित्र परिवाराने बालकीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजन केला. या अवघ्या 10 वर्षाच्या बालकाचे कीर्तन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील अलोट जनसमुदायाने गर्दी केली. कीर्तनाच्या आदल्या दिवशी संताबाई यादव नगरातील संत गजानन महाराज मंदिरातून हजारो भाविकांच्या उपस्थितीत ताल मृदुंग जय हरी विठ्ठलाच्या गजरात भव्य दिव्य दिंडी काढण्यात आली. शुक्रवारी श्रावण मासच्या निमित्ताने बाल कीर्तनकाराच्या कीर्तनाला सुरुवात करण्यात आली. चांदूर रेल्वे शहरातील श्री संत गजानन माऊली परिवार व माजी नगर परिषद अध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी मित्र परिवाराच्या वतीने पवित्र श्रावण मास महिन्याचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी स्थानीय संताबाई यादव मंगल कार्यालयात भव्य दिव्य कीर्तनाचे आयोजन करून आळंदी येथील बाल कीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूरकर याचे कीर्तन ठेवण्यात आले. अवघ्या 10 वर्षाच्या बालकीर्तनकाराचे कीर्तन ऐकण्यासाठी पंचकोशीतील जनसागर उसळला होता. हरिभक्तपरायण बालकीर्तनकार जाहूरकर महाराज यांनी आपल्या बालकीर्तनाच्या शैलीत हरीचे नाम घेता घेता आपण मायबाप हे सुद्धा नाम जपत राहावे, तसेच व्यसन करू नये, चांगल्या कार्यात आपला वेळ खर्च करावा असे सांगत आपल्या कीर्तनामध्ये प्रबोधन केले. तर विठ्ठल अभंग जय हरी विठ्ठल हरिनामाचे स्मरण करत मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप आणि जिल्हा बँकेच्या माजी अध्यक्ष उत्तरा जगताप उपस्थित होत्या. माजी नगरपरिषद अध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अमोल होले यांनी बालकीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जाऊरकर व मंचावर उपस्थित मंडळींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर कीर्तनाला उपस्थित महिलांना स्नेहभेट म्हणून साडीचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीनिवास सूर्यवंशी, संदीप शेंडे, निखिल जयसिंगपुरे, गजानन मोहिते, इम्रान सौदागर, बंटी माकोडे, सारंग देशमुख, पंकज मेश्राम, रुपेश पोलाद, अतुल चांडक, साजिद जानवानी, भीमा पवार, प्रफुल कोकाटे, रुपेश पुडके, संजय कोल्हे, अजय होटे, राजू लांजेवार, अजिंक्य आरेकर आणि सौदागर, वैभव मलवार, दिनेश वघाडे, गजानन चोरे, सागर गरुड, विलास मोटघरे, विनोद ठाकरे, सतीश देशमुख, राहुल कोरडे, बबन वानखडे, रितेश देशमुख, सागर भोंडे, शेख रशीद, सनी सावंत, वेदांत श्रीखंडे, शरद घासले, राहुल राऊत, श्याम पनपालिया, सुभाष जालात, राजेंद्र राजनेकर, हेमचंद बागमार, सचिन भंडार, सचिन खंडार, निलेश बेलसरे, अविनाश केलकार, सश्रम वानखडे, सतपाल वरठे, महमूद शेख, करण मेश्राम, अंकित देशमुख, अभिजित देशमुख, अनंत पोलाद, प्रतीक रॉय, पप्पी पटले, भावेश देशमुख, हर्षल चुनेकर, वैभव चुनेकर, रमेश गिरोडकर, संदीप झोपाटे, समीर जुमडे, अवी खुने, भारत करसे, आकाश इमले, अमर मेटे, पवन कुंभरे, अक्षय मेश्राम, विनोद मेहरे यांनी अथक परिश्रम घेतले. उपस्थित हरिभक्तांनी बालकीर्तनकाराचे भरभरून कौतुक केले.
कृष्णारी, मी माऊली महाराज जाहूरकर. महाराष्ट्रांच्या व भारताच्या प्रत्येक मुलांना माझ्याकडून विनंती आहे आणि आईवडिलांना विनंती आहे, त्यांच्या आईवडिलांना विनंती आहे की आपल्या मुलांना चांगले संस्कार शिकवा, त्यांना मोबाईलच्या व्यसनी जाऊ देऊ नका. आता सुद्धा माझी आई हरिपाठ वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही. काय म्हणते तुमचं? भारतातल्या व महाराष्ट्राच्या अख्ख्या आईवडिलांनी नियम केला पाहिजे, हरिपाठ वाचल्याशिवाय पोराला जेवण नको. काही पण असो, शाळा असो, काय असो, पण हरिपाठ वाचल्याशिवाय व ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय जेवायला देऊ नये, असं माझं मत आहे. आळंदीला टाकवा, आळंदी टाकण्याचा प्रयत्न करा, तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये टाकायचा प्रयत्न करा, हेच माझी नम्र विनंती. रामकृष्ण हरी.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.